नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील अंशकालीन स्त्री परिचारिका यांचे थकीत वेतन आणि वाढीव भत्त्याच्या मागणीसंदर्भात जिल्हा परिषद कार्यकारी अधिकारी अजित शेख यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. अंशकालीन स्त्री परिचारिका गेल्या 8-9 वर्षापासून आपल्या पगार वाढ मागणीसंदर्भात वेगवेगळी निवेदन आंदोलन करीत आहेत. मात्र शासन फक्त आश्वासन देऊन चलढकल करीत आहेत. 3000 वेतन देऊन पूर्णवेळ काम करून घेत आहेत. यासह अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या गणवेशासाठी 1000 रुपये द्या, दिवाळीपूर्वीच 2000 रुपये भाऊबीजेचे देण्यात यावे, यासह इतर मागण्यांसाठी जिल्हा परिषद सीईओ यांच्यातर्फे शासनाकडे महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते अंशकालीन स्त्री परिचारिका संघटना संलग्न आयटक यांच्या वतीने करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने स्त्री परिचारिका उपस्थित होत्या.
मी कॉम्रेड देवीदास बोंदाडे, महाराष्ट्र राज्य अंशकालीन कर्मचारी राज्य उपाध्यक्ष, कृती समिती सदस्य. महाराष्ट्रामध्ये 10,000 अंशकालीन कर्मचारी आरोग्य विभागात कार्यरत असून धुळे जिल्ह्यामध्ये सुमारे 200 ते 250 कर्मचारी कार्यरत आहे. त्यांना आज 3000 रुपये वेतन मिळतं. गेल्या 9 वर्षापासून आम्ही त्याची मागणी करत आहोत की यांना 21,000 रुपये किमान वेतनप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे. त्याप्रमाणे त्याची मागणी आम्ही करीत आहोत. मध्यंतरी शासनाने बक्षी कमिटी यांना आयोग लागू केला. त्याच्यामध्ये बक्षी कमिटीने 6,000 रुपये वेतन मंजूर केलं आणि त्याप्रमाणे आदेशही दिले. परंतु मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांच्या मध्यस्थीने त्यावेळेला सांगितलं की आम्ही इलेक्शननंतर तुम्हाला 6,000 देऊ, त्याच्यानंतर तुम्हाला त्याची कार्य करू. परंतु आम्ही सांगितलं की त्यावेळेला आम्हाला नाही, आता बोला काय द्यायचं, म्हणून त्यांनी त्यावेळेला 3,000 रुपये मंजूर केले आणि 2006पासून फरक दिला. गेल्या 9 वर्षापासून मंजूर केलेला 6,000 रुपये भत्ता प्रस्ताव हा वित्त विभागाकडे पडू नये, परंतु अजूनही वित्त विभाग त्याच्यावर GR काढत नाही. तो तूर्त 6,000 रुपये ताबडतोब GR ताबडतोब द्यावा. त्याचप्रमाणे कोरोना काळात या बायाने कामही केलं. शासनाने 31 मार्च 2020ला GR काढला. सीओने प्रत्येक जिल्ह्यातील सीओने ऑर्डर काढली, परंतु हा ग्रामपंचायत स्तरावर द्यायचा असल्यामुळे ग्रामविकास अधिकारी आणि सरपंच याकडे दुर्लक्ष करतात, तरी ताबडतोब त्यांचा त्यांना देण्यात यावा. धुळे जिल्हा परिषदेने आमच्या मागणीचा विचार करून गणवेशसाठी 700 रुपये मंजूर केले. त्याचप्रमाणे भाऊबीज 1,000 रुपये द्यावी, परंतु आत्ता दिवाळीच्या पूर्वी याच्यामध्ये 2,000 रुपये भाऊबीज वाढ करून द्यावी, गणवेशात 2,000 रुपये द्यावे, यांना कायम करावं आणि यांना सुखसोयी मिळाव्या, अशा प्रकारच्या आमच्या या मागण्या आहे. त्याबाबत आम्ही शासनाला जिल्हा शोध यांना शिष्टमंडळादरम्यान कॉम्रेड वसंत पाटील यांच्या सह आम्ही निवेदन दिलेलं आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.